परभणी येथे संविधानाच्या प्रतिकृतीचा अवमान झाल्याच्या घटनेचा भाजपा अनुसूचित जाती मोर्चाच्या वतीने धिक्कार करण्यात येऊन समाजकंटकावर कडक कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे.
परभणी शहरातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा परिसरातील संविधानाची प्रतिकृती एका समाजकंटक इसमानं जागेवरून काढून तिचा अवमान केला आहे. या कृतीचा निषेध करण्यासाठी निवासी जिल्हाधिकारी मनीषा कुंभार यांना निषेधाचं पत्रक देण्यात आलं आहे. ही कृती करणाऱ्या समाजकंटकास योग्य ती कारवाई करून शासन करण्यात यावं. निवासी जिल्हाधिकारी यांना निषेध पत्रक देताना भारतीय जनता पार्टीचे अनुसूचित जाती मोर्चाचे अध्यक्ष मारेप्पा कंपली, बाबुराव संगेपांग, महेश बनसोडे, प्रवीण कांबळे, अनंत गोडलुलू, बाबा करगुळे, भीमराव आसादे, अजित गादेकर, गौतम कसबे, राजू सुरवसे आदी उपस्थित होते.
भारतीय जनता पार्टी सोलापूर शहर व अनुसूचित जाती मोर्चा यांच्या वतीने परभणी येथे घडलेल्या संविधानाच्या प्रस्ताविकेबद्दल जो अवमान त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे, त्याच्या निषेधार्थ आज सोलापूर जिल्हा अधिकारी यांना या ठिकाणी निवेदन देण्यात आलं व या घटनेचा तीव्र निषेध आम्ही या ठिकाणी करतो. भारतीय राज्यघटना ही या देशामध्ये सर्वांना प्रिय अशी घटना आहे. देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी म्हणतात की या देशामध्ये गीता, बायबल, कुराणपेक्षा जर सर्वोच्च कुठला ग्रंथ असेल तर तो भारतीय राज्यघटना आहे. अशा राज्यघटनेचा परभणी येथे त्याच्या प्रस्ताविकेचं या ठिकाणी अवमान करण्यात आला. त्या घटनेचा भारतीय जनता पार्टी सोलापूर शहर या ठिकाणी तीव्र निषेध करत आहे.